जळगाव रेल्वे स्थानकावर रेल्वे गाडी थांबवल्यानंतर आऊटर साईडने दोन चिमुकल्यासह काही प्रवासी उतरले. त्यानंतर रेल्वे रोड क्रॉसिंग करून प्लॅटफॉर्मवर जाण्याचा प्रयत्न करत असतानाच दुसरी रेल्वे गाडी आली. त्यामुळे मोठा गोंधळ उडाला. यावेळी रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानाने प्रवाशांना वाचवणं सोडून त्यांच्यावर संताप केल्याचं पाहायला मिळालं. दरम्यान दोन्ही बाजूने धावत्या रेल्वेच्या रुळामध्ये मधोमध त्याच जागी प्रवासी बसून झाल्यामुळे त्यांचे प्राण वाचले. एका गाडीतून उतरल्यानंतर रेल्वे क्रॉस करण्याचा प्रयत्न करत असताना दुसरी गाडी आल्यामुळे प्रवाशाने त्याच्या मुलांना ज्या गाडीतून उतरवले त्या गाडीत पुन्हा चढवले व दोन महिला व पुरुष हे दोन्ही रुळाच्या मधोमध बसून राहिले. एस बी रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानाने संबंधित प्रवाशांना वाचवण्याचे सोडून त्यांच्यावर मोठमोठ्याने आरडाओरड करत संताप केला. रेल्वे रूळ क्रॉस करण्याचा प्रयत्न केला असता तर मोठी दुर्घटना घडली असती. याच दरम्यान रेल्वे स्थानकावरील वीजसुद्धा काही काळासाठी बंद झाल्यामुळे गोंधळ वाढला. या घटनेत सुदैवाने कोणत्याही प्रवाशाला कुठल्याही प्रकारची दुखापत झालेली नाही. दोन्ही गाड्या गेल्यानंतर प्रवाशांना प्लॅटफॉर्मवर आणण्यात आले, तसेच त्यांचे साहित्यसुद्धा प्लॅटफॉर्मवर देण्यात आले. रेल्वे प्लॅटफॉर्मवर जाण्यासाठी प्रवासी शॉर्टकट वापरतात, मात्र शॉर्टकट त्यांच्या जीवावर बेतू शकतो. त्यासाठी रेल्वे सुरक्षा बलाच्या जवानांनी याकडे लक्ष देण्याची गरज असून रेल्वे रूळ पार करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी होत आहे.
चल बाई.